नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी एकदम जबरदस्त मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. झाली होती सामान्यांना जगण्याची भ्रांती, झाली होती सामान्यांना जगण्याची भ्रांती, शिक्षणाचे सांगून महत्त्व ज्योतिबांनी केली समाजक्रांती. शिक्षणाचे सांगून महत्त्व ज्योतिबांनी केली समाजक्रांती. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी आहे. आज मी तुम्हाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी येथे उभी आहे. स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, स्त्री शिक्षणाचे जनक असे महान समाजसुधारकास माझे त्रिवार वंदन, माझे त्रिवार वंदन. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी कटगुण, सातारा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई होते. शेतकऱ्यांचा आसूड हा त्यांनी लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ आहे. इसवी सन 1848 रोजी पुण्यामध्ये बुधवार पेठेतील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. तसेच त्यांनी अस्पृश्यांसाठी देखील अनेक शाळा उभारल्या. त्यांच्यामुळेच आज समाजामध्ये महिला अभिमानाने प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. महात्मा ज्योतिबा फुले अत्यंत महान होते, म्हणून 1888मध्ये त्यांना जनतेने मुंबई येथे महात्मा ही उपाधी दिली. शेवटी त्यांच्याबद्दल एवढेच म्हणावेसे वाटते, गोरगरिबांच्या सेवेसाठी ज्यांनी झिजवले जीवन, गोरगरिबांच्या सेवेसाठी ज्यांनी झिजवले जीवन, अशा थोर महात्मा फुलेंना करूया नमन, अशा थोर महात्मा फुलेंना करूया नमन, करूया नमन. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.